नमस्कार मंडळी, दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस या दिवशी आपली मागली कार्यशाळा झाली. या कार्यशाळेसाठी आपल्याकडे बेळगाव, रत्नागिरी, मुंबई, कराड, अहिल्यानगर, सावंतवाडी अशा वेगवेगळ्या ठिकाणांवरनं आपल्याकडे पार्टिसिपंट्स आले होते. यामध्ये अठ्ठ्याहत्तर वर्षाच्या आजीपासून अठरा वर्षाच्या मुलीपर्यंत वेगवेगळ्या वयोगटातील पार्टिसिपंटचा समावेश होता. या सर्वांना ट्रेनिंग देताना आम्हाला तर खूप मजा आली. त्यांना ही ट्रेनिंग कशी वाटली ही त्यांच्या शब्दात तुम्ही ऐका. आणि बरं का, पुढील महिन्यातील आपली कार्यशाळा असणार आहे सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस या दिवशी. तर लवकरात लवकर नोंदणी करा.
मी आशा पटेल, बेळगाववरनं कर्नाटकातून आलेले आहे. मला पण लई दिवसापासून हे सस्यांचं सगळं शिकायचं होतं आणि सरांनी खूप छान शिकवलं. सगळं मेडिसिन कशी घालायची, त्यांना कसं पाळायचं, काय काय बिल द्यायचं, सगळं छान माहिती सांगितलं. ब- लई सुंदर त्यांनी सगळं हे केलं. सगळं लोक इथे येऊन भेट द्या आणि सगळं शिका आणि असलं फॉर्म तुम्ही सुरू करा.
कारण मी प्रशांत पाटील कराडहून आलेलो आहे. मला माझ्या भावाने सांगितलं होतं ट्रेनिंगसाठी जायचं ससं पालण्याचं. तर मी इथं आलो, मी ट्रेनिंग घेण्यासाठी आलो नव्हतो, त्याच्यासोबत आलो होतो. पण तिथे येऊन मी तुमचं ट्रेनिंग ऐकून मला एक तर आनंद झाला आणि एक तर त्यातून एनर्जी आली की आपण प्रोजेक्ट आपण सुद्धा केला पाहिजे त्या भावाबरोबर. आणि तुम्ही एक सकाळपासून एक साडे दहा अकरापासून ते ट्रेनिंग सहा वाजेपर्यंत दिलं, ते मला आनंदाने खूप उत्सुक आहे मी या ट्रेनिंग करून बिझनेस चालू करण्यासाठी. धन्यवाद.
त्यांना माझे नाव प्रभाकर महापीर असून मी नेवरे इथून आलो. तर प्राण्यांच्या विश्वात एक वेगळंच विश्व आपल्याला बघायला मिळालं, इथे एक समाधान मिळालं आणि प्राण्यांची कशी सेवा करावी आणि कसं संगोपन करावं हे तुमच्याकडून आम्हाला शिकायला मिळालं.
तर मी गणेश रसाळ गणपतीमधून आलो आहे आणि अं, म्हणजे बरं तीन वर्षापासून मी बघत होतो दादांचा यूट्यूबवरती चॅनलवरती सगळे व्हिडिओ वगैरे बघत होतो. बरीच उत्सुकता होती, काही फॅमिली प्रॉब्लेममुळे यायला मिळत नव्हतं, पण आज योग आला आणि खूप सा छान माहिती सांगितली दादांनी आणि आवडलं खूप. करायची इच्छा आहे, नक्की करणार.
मी शेखर गावडे, सावंतवाडीवरून आलो आणि मला तिथे अभंग फार्ममध्ये येऊन व्यवस्थित माहिती मिळाली. आपली मीटिंग म्हणा किंवा औषधांची इंजेक्शन म्हणा, ओव्हरऑल तोंडातून कसं द्यायचे मेडिसिन आणि मला पाच युनिटपासून कमीत कमी सुरू करायची इच्छा झाली. मी लवकरात लवकर ते सुरू करेन. चालेल.
नमस्कार, मी अभिजित माने, कराडहून आलो आहे. मी खूप दिवसापूर्वी खूप दिवसापासून व्हिडिओ पाहत आहे the ABUNGU movement या यूट्यूब चॅनलवर. मी खूप सारे व्हिडिओ पाहिले. मी ह्याच्या आधी म्हणजे ससे पालन केले आहे बऱ्यापैकी, पण एवढा एक्सपिरियन्स नव्हता मला. मी इथे आल्यापासून सकाळपासून मी ट्रेनिंग घेतली, खूप काही शिकायला भेटलं. म्हणजे खायला कसं द्यायचं, मेटिंग कसं करायचं, मेडिसिन वगैरे कसं द्यायचं, कोणत्या टायमाला कोणतं मेडिसिन द्यायचं, कोणता आजार वगैरे झाला आहे, हे सर्व माहिती मिळाली. परत अ, बरंच काही शिकायला भेटलं सकाळपासून.
<clears throat> परत पिल्ली पिल्लांना पाजणं वगैरे, कोणतं पिल्ल्याला कोणतं औषध देणं गरजेचं आहे, हे खूप काही शिकवले सरांनी. आणि अ, खूप इच्छा होती म्हणजे इथे यायची मला. दिवसापासून व्हिडिओ पाहत होतो मी सरांचे. आज अक्षरशः तो दिवस आला आणि सरांनी खूप माहिती दिली. धन्यवाद.
अ, प्रसाद नाव माझं नाव प्रसाद कुचरेकर. मी मुंबईवरून आलो आहे आणि आज पूर्ण दिवस सरांकडे ट्रेनिंग घेतलं. खूप छान वाटलं मला. बरंच नवीन माहिती शिकायला पण भेटली यांच्याकडून. अ, लवकरात लवकर हे सुरू करण्याचा प्रयत्न.
नमस्कार, माझे नाव शुभम गाडीलकर, अहिल्यानगर जिल्ह्यातून पारनेर तालुक्यातून आलो आहे. तर मी सरा बुंगू रॅबिट फार्मबद्दल थोडी माहिती घेतली, यूट्यूब चॅनलवर पाहिलं, सरांशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट केलं. सर म्हणले ये शिकाय ट्रेनिंग. सर फार चांगली छान ट्रेनिंग देतात आणि इथं चार पाच दिवस थांबलो राहिलो, छान वाटलं. सगळं काही व्यवस्थित नियोजन आणि स्वच्छता बिच्छता व्यवस्थित ठेवायला लागते, खाद्यबिद्य व्यवस्थित द्यायला लागतं सगळं.
नमस्कार, माझं नाव एम एस पाटील. मी एम एस सी बीमध्ये डेप्युटी इंजिनियर म्हणून कामाला आहे आणि इथं abungu फार्मला आज व्हिजिट दिली आणि सरांनी फार चांगलं सगळं इन्फॉर्मेशन वगैरे दिली आणि माझा पण विचार आहे बेळगावला माझ्या फार्ममध्ये हा करायचा आणि इथे येऊन मी फार प्रोत्साहित झालो आणि चांगलं गायडन्स पण मिळालं. त्यामुळे एक शंभरचं युनिट स्टार्टिंग मी आता गणपतीला करणार आहे चालू. सरांच्या ह्याने आणि देवाच्या आशीर्वादाने सक्सेस मिळवले.
Thank you.
Thank you.
नमस्कार, मी मोनिका पाटील बेळगाववरून आले आणि abungu movements या चॅनल वतीनं आम्ही त्यांच्याकडे येऊन त्यांचं फार्म बघितलं. सगळं छान होतं. सरांनी पण मस्त शिकवले आणि एकदम एज्युकेशनल होतं. आणि अं, माझं एक स्वप्न आहे की मी व्हेटरनरी डॉक्टर होणार आहे, म्हणून हे पण एक एक उद्योग म्हणून मी पुढे करणार आहे. त्याच्यासाठी सरांबद्दल खूप खूप thank you sir. आणि अं, त्यांच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब सगळं करा. अं, हे एक अ, हे आहे आणि मस्त आहे.